नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज स्वामी जयंती आहे आणि स्वामी जयंतीनिमित्त इथं मी संध्याकाळी नैवेद्य बनवायला चालू केलं. सगळ्यात पहिले इथं एक वाटी बेसन एक वाटी घेतलं, मग थोडं कमी होईल म्हणून परत 1.5 वाटी घेतलं. पण खूप दिवसांनी बेसनचे लाडू बनवत होते, तर थोडीशी विसरल्यासारखी झाली होती. त्यामुळे मग इथं जेवढं बेसन आहे तर त्याच्याने मग साखर आणि तूप घेतलं होतं इथं मी. तर थोडंसं बेसन भाजताना काय होत होतं, ही कढई मी थोडी चुकीची घेतली, छोटी कढई होती एकतर, आणि त्याला साईड नाही ना म्हणजे चिटकत होतं. हे जरा थोडीशी अशी डिझाईन वगैरे आहे तर पाहिलं जाऊन, तर आता तर बेसन आहे त्याच्यात त्यामुळे दिसत नाहीये, पण त्याच्यात नेमकं ते बेसन अडकत होतं आणि किती उलट फिरवत होते मी, पण ते साईडला अडकत होतं आणि त्यामुळे थोडंसं खाली असं लागत होतं, म्हणजे कलर त्याचा पूर्ण चेंज झाला. तर आता इथं बनवून घेतले अशा तऱ्हेने बेसनचे लाडू. आणि माझं तर असं होतं दरवेळी बरं का, गुरुवारी माझा आता उपवास असतातच तेव्हापासून, म्हणजे दर गुरुवारी काही ना काही तर ठरलेलंच असतं, म्हणजे नेहमीचीच परीक्षा असते. तर आज आता हे नैवेद्य बनवताना पण तसंच होत होतं, म्हणजे खूप एकतर परी वगैरे रडत होती आणि जर काही असं 5 मिनिटाची गोष्ट असेल तर त्यासाठी 10 मिनिटं लागायचा होता वेळ, असं म्हणजे एक उदाहरण देते, तर तसंच झालं. आणि मग इथं आता बेसन भाजत होते तोपर्यंत साखर पण बारीक करून घेतली आणि बऱ्यापैकी बेसन भाजत आल्यानंतर मग त्याच्यात थोडंसं दूध पण ॲड केलं. तर दूध काही जास्त नाही ॲड करायचं, पण जसं तूप सुटतं ना बेसन छान भाजल्यावर, तसं काही यावेळी सुटलंच नाही, काय माहीत, कारण ड्राय वाटत होतं खूप, म्हणजे ड्राय ड्राय वाटत होतं. पण अर्धी वाटीच्या वरती घातलं होतं तूप, तरी पण तूप जे आहे तर ते असं बेसनला सुटलंच नाही. मग म्हटलं तर जाऊ दे, ह्याच्या पुढं अजून भाजायला गेलं तर आधीच ऑलरेडी कलर पण चेंज झाला होता बेसनचा, म्हणून मग जास्त काही भाजलं नाही. आता इथं काढून घेतलं आणि साईडला बघा आता कढईमध्ये तर हे छिद्र वगैरे आहेत ना, तर त्याच्यात बरोबर नेमकं ते बेसन अडकत होतं, चिटकतच होतं साईडला जाऊन. तर वेलची घालायची विसरली माझी वरती, मग आता इथं खाली गरम आहे तर तोपर्यंत मिक्स करून घेतली. आणि आता इथं साखर पण मोजून घेतली होती, सगळी मिक्स करून घेतली साखर. आणि लाडू तर मला काही वळता येत नाही बरं का, गोल शेप शक्यतो शेपनी होत नाही माझे, म्हणून मग मी इथं मोदकाचा साचा जो आहे तर त्यानेच दरवेळी लाडू बनवते कशाचे पण असले तर. तर लगेच गरम गरम होते लाडू, तर वळायचा ट्राय केला मी तर तेव्हा तर काय आले नाही. मग जेव्हा थंड झाले ते मिश्रण थोडंसं, मग तेव्हा लाडू जे होते तर ते बनले नीट, पण एवढे म्हणजे कठीण वगैरे नाही बनले यावेळी, थोडेसे ठिसूळ बनले, म्हणजे काहीतरी माझी मिस्टेक झाली होती बनवताना. पण टेस्टला छान लागतंय, फक्त की असे कडक म्हणजे कठीण जे असतात ना थोडेफार असे, तर ते नाही आहे, कारण असा लाडू हातात घेतला की मग थोडंसं असं लगेच हे प्रेस केलं की असं लगेच मोडतोय, असं झाले ते.
त्यानंतर मग इथं दरवेळी दर गुरुवारी तर महाराजांसाठी मी इथं कढी तर बनवतेच. तर आज तर जयंती आहे, तर स्पेशल नैवेद्य तर बनवायचाच होता, म्हणून मग इथं मी ताक आधी बनवून घेतलं. आणि आता ह्याच्यातलं लोणी तर पहिलं काढायचं होतं, तर नेमकं लोणी जे होतं तर ते मिक्सरमध्ये तर काही निघलंच नाही यावेळी. तर मी तेच म्हटलं मगाशीच की अशी काही त्रास असलं ना, माझी तर परीक्षाच असते, तर त्यामुळे मग इथं बरोबर जवळजवळ परत अर्धा तास गेला 5 मिनिटाच्या कामासाठी, कारण ते लोणी लवकर सुटतच नव्हतं. तर मग पूर्ण मी असा पळीनं हलवून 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 एक 10-15 मिनिटांनी मग लोणी निघालं पूर्ण. आणि मग कढी जी होती तर त्याची तयारी चालू केली मी. तोपर्यंत उशीर झाला होता, मग मी इकडे लगेच आधी भात धुवून ठेवला आणि लगेच लसूण वगैरे सोलायला घेतला कढी बनवायसाठी. आणि आज माझी खूप इच्छा होती की मठात कोणत्या तर जायचं किंवा ॲटलिस्ट स्वामींच्या मंदिरात वगैरे तर जाऊन दर्शन वगैरे घेऊन यायचं, कारण आज प्रकट दिन आहे, जयंती आहे स्वामींची. तर काही शक्य नाही झालं मला. मग शेवटी मी घरातच पूजा जशी जमेल तशी तर केलीच होती सकाळी. आणि मग ज्या आपण सेवा करते तर 11 दिवस मी सेवा स्वामींच्या करत होते, पण शक्यतो मी आता काय देवपूजा वगैरे शक्यतो जास्त दाखवत नाही, कारण काय होतं जर जास्त व्हिडिओ बनवले ना तर माझी तर पूजाच नीट होत नाही नंतर, काय माहीत म्हणजे नजर वगैरे लागते की काय असंच वाटतं मला कधी कधी. कारण असं मोस्ट ऑफ मी पूजेचे वगैरे व्हिडिओ जर रुटीन शेअर केलं ना तर जवळजवळ आता एक एक दोन दोन आठवडा परत माझा गॅप पडतो. मग तो गॅप पडला ना मला बाकीचं असं मग खूप टेन्शन वगैरे डिप्रेशन वगैरे आल्यासारखं होतं थोडं बऱ्यापैकी. मग पूजा वगैरे केली की थोडंसं रोजचं रुटीन असतं शेअर सेम, तर मग ते छान वाटतं मला, म्हणून मी जास्त आता पूजेचे व्हिडिओ नाही शेअर करत. तर हे बघा, मी मगाशी सांगितलं होतं बेसनचे लाडू आलेत, तर छान जमले, फक्त थोडेसे ठिसूळ झाले एवढंच झालं. पण आता नेक्स्ट टाइम मी थोडंसं आधीमध्ये बनवून बघेन, म्हणजे इमर्जन्सी असं कधी प्रॉब्लेम नको म्हणून. तर आता त्यानंतर मग माझं इथं नामस्मरण वगैरे झालं होतं सगळं, आणि आरती वगैरे पण आरती राहिली होती फक्त, मग नैवेद्य आधी दाखवलं मी आणि मग परत आरती करून घेतली. आणि इथं ह्या दोघींचं चाललंच होतं की रडायचं वगैरे. तर आपण जेव्हा आपण देवाला नमस्कार करतो ना तर बघा असं पाठी म्हणजे वाकून असं हात आपले दोन्ही पाठीमागून जोडून असा नमस्कार करायचा, असं मला एका ब्राह्मण काकाने सांगितलं होतं पूजेच्या वेळी. तेव्हापासून मग मी जेव्हा आठवणीत येईल तसंच नमस्कार करते. तर आता इथं आरती करून घेतली मी.
त्यानंतर मग इथं पुरणपोळीचा ना स्वयंपाक चालू झाला. तर काल मी त्यासाठीच पुरण एक्स्ट्रा बनवून ठेवलं होतं की कारण मला माहीत होतं उद्या तर गडबडीत जर नाही जमलं तर त्यामुळे म्हणून मग आधीच पुरण एक्स्ट्रा बनवून ठेवलं होतं. तर आता लगेच पुरणपोळ्या इथं बनवून घेतल्या आणि आमटी तर काही आता कढी बनवलीच आहे, कढीला तिथं तडका वगैरे देऊन घेतला. तर आता पुरणपोळी, कढी, बेसनच्या लाडूचा तर आधीच नैवेद्य दाखवला होता. थोडेसे पापड फ्राय करते आणि भात तर आहेच. मग नैवेद्य दुसरा अजून जास्त काही बनवता आलं नाही, कारण म्हणजे हे स्वामीचरित्र सारामृत वाचून वगैरे हे ते त्याच्यात म्हणजे बाकीच्या पूजा वगैरे सेवा करताना उशीर पण झाला आणि पाणी वगैरे पण रात्रीचं येतं, त्यामुळं जास्त काही जमलं नाही मला. पण जेवढं जमलं तर तेवढं छान केलं. मग मी इथं पुरणपोळी झाली. त्यानंतर मग म्हणजे स्वयंपाकाला पण उशीर झाला होता, तर त्यामुळे सगळ्यांचं जेवण तर झालं होतं. मग परत फक्त नैवेद्यासाठी म्हणून मग इथं मी बटाटा आधीच उकडून घेतला होता, तर थोडंसंच एक दोन बटाट्याचीच भाजी फक्त बनवून घेतली आणि मग नैवेद्यासाठी इथं थोडीशी
भाजी जी होती ती बनवली.
कुडे आणि पापड जे शक्यतो मी घरी बनवले होते तर तेच मी इथं फ्राय केले, बाकी दुसरं विकत आणलेलं काही नव्हतं केलं. त्यानंतर ताट बनवून घेतलं आणि नैवेद्य आधी दाखवून घेतला आणि तोपर्यंत पाणी तर आलंच होतं. मग लगेच भांडी वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर मग हे जे स्वामींसाठी ताट ठेवलं होतं तर नैवेद्याचं तेच नंतर मग मी म्हणजे जेवले. आणि हा होता पूर्ण आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.